हा माझा लहानपणीचा मित्र, आता एम बी बी एस करतो. आज नाथ महाराजांची पालखी आमच्या गावात येते म्हणून त्या निमित्ताने गावाकडे आला होता. गावाकडे आल्यावर सगळ्यात आधी मला फोन केला आणि म्हटला मला शेतात जायचंय. म्हणजे शेतकऱ्याचं पोरगं कुठंही असू द्या, ते गावाकडे आल्यावर शेतीत येणारच. नाही नाही, Dragon Fruit खातोय तू, या शेतामध्ये तू बसलाय, तुला कसं वाटतंय? म्हणजे जेन्युअन रिव्ह्यू दे, मी मित्र आहे म्हणून देऊ नको.
पहिलं तर खूप प्राऊड वाटतंय की तू हे सगळं उभं केलंय, हे सगळं साम्राज्य उभं केलंय. खूप सामान्यतून खूप मोठेपणाची वाटचाल मी तुझी बघितलेली आहे, सगळ्यात जवळून बघितलेली आहे. आणि ह्या ड्रॅगन फ्रूटची चव ही मेहनतीची चव आहे. ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट मी आजपर्यंत ह्या जगात खाल्लेली नाही, हे मी खूपच अ, अभिमानाने सांगू शकतो.
तुला गोड लागतंय ते?
खूप तुझ्या प्रेमा इतकं गोड.
आणि
<laughs>
आणि त्याची क्वालिटी कशी आहे? म्हणजे बागेमध्ये तुला रासायनिक खतं किंवा काय दिसतंय?
क्वालिटी आणि क्वांटिटी <laughs>
<laughs> यावंच लागतंय.
यावंच लागतंय.
<laughs> साबळेचं शेत
साबळे पाटलांचं शेत.
म्हणजे एकदम व्यवस्थित आहे ना?
एकदम एकदम.
एकदम. शेतकरी मित्रांनो, ही जी बाग आहे ही अति कष्टाने फुलवलेली बाग आहे. म्हणजे मेहनतीचं फळ जे असतं हे हे अशा प्रकारे असतं. आणि ज्ञाने नाकाला लागतंय का?
हम्म, माझं नाक तुझ्या इतकं लांब नाही.
हा, मग मला तुम्हाला तेच सांगायचंय, माझं नाक लांब आहे म्हणून माझ्या नाकाला Dragon Fruit लागतं खाताना, आणि ती एक आनंदाचीच गोष्ट आहे.
<laughs>